राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक आणि शेतीविषयी बातम्या पाहण्यासाठी युवक आधार न्यूज ट्वेंटी फोर, तरुणांचा बुलंद आवाज.
सूरज हेमके, घाटंजीमधील मानवतेचा दिवा. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सूरज हेमके यांनी एक असाधारण टप्पा गाठला, सलग अठ्ठावीसशे दिवस अन्नदान. घाटंजी. हे अविश्वसनीय यश घाटंजीमधील वंचित आणि उपेक्षित समुदायांच्या उत्थानासाठी त्यांच्या अढळ समर्पणाचे प्रतिबिंब आहे. मानवतेचा देवदूत म्हणून आदरणीय सूरज हेमके यांनी जवळजवळ एक दशक अशा समुदायासाठी उदरनिर्वाह आणि आधार देण्यासाठी समर्पित केले आहे. सामाजिक आणि धार्मिक भेदांच्या पलीकडे जाणारी निस्वार्थी भावना मूर्त रूप देत आहे. सेवेचा एक प्रेरणादायी प्रवास. घाटंजी येथील नवीन बसस्थानकाजवळ एक लहान ब्रेड शॉप चालवणाऱ्या एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या सूरजला त्याच्या समाजातील निराधार आणि मानसिक रुग्णांच्या संघर्षांना पाहून सेवेची आवड निर्माण झाली. त्याचा प्रवास एका साध्या पण खोल विचाराने सुरू झाला: समाजाने सोडून दिलेल्यांना कळकळ आणि करुणा दाखवणे. या जाणीवेमुळे त्यांनी अन्नदान मोहीम सुरू केली, जी आता जिव्हाळ्यांची उपक्रम भिंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका व्यापक सामाजिक उपक्रमात रूपांतरित झाली आहे. उत्सवांद्वारे एकता साजरी करणे. स्टार सूरजचा सेवेचा दृष्टिकोन समावेशकता आणि आंतरधर्मी सलोख्यात खोलवर रुजलेला आहे. गुढीपाडवा, रमजान, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यासारख्या महत्त्वाच्या प्रसंगी ते गरजूंसाठी भव्य मेजवानी आयोजित करतात. या उत्सवांदरम्यान तो धार्मिक संलग्नतेपेक्षा मानवतेला प्राधान्य देण्यावर भर देतो. त्यांचे ब्रीदवाक्य, "मी हिंदूही राहणार नाही आणि मुस्लिमही राहणार नाही, मी मानवतेचा पुत्र होईन," असे विविध समुदायांमध्ये एकता वाढवण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंब आहे. उदारतेचा एक विक्रम. दोन हजार आठशे पेक्षा जास्त दिवस दररोज जेवण पुरवण्याची सूरजची कामगिरी त्याच्या समर्पणाची स्तुती करते. वॉल ऑफ लव्ह हा उपक्रम, ज्याला धर्मादाय मित्र आणि कुटुंबाच्या नेटवर्कचा पाठिंबा आहे, गरजू लोकांपर्यंत पोहोचण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यांचे आईवडील अशोकराव आणि ज्योतिताई त्यांच्या पत्नीसह या प्रयत्नात अविभाज्य आहेत, जे सामाजिक कार्यात कौटुंबिक पाठिंब्याचे महत्त्व निर्माण करतात. गरजूंसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम. सूरजची करुणा अन्नदानाच्या पलीकडे जाते. तो रक्तदान मोहीम, कपडे वाटप आणि अनाथ मुलांसाठी शैक्षणिक मदत यासारख्या विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी होतो. जिव्हाळ्यांची भिंत आहे हा त्यांचा एक अनोखा प्रकल्प सणांच्या वेळी निराधार मातांना साड्या आणि चोळी भेट देऊन त्यांचा सन्मान करतो. प्रत्येक व्यक्तीला प्रतिष्ठा आणि आदर मिळायला हवा या कल्पनेला बळकटी देतो. समुदाय सहभाग आणि स्वयंसेवा. सूरजच्या प्रयत्नांनी प्रेरित होऊन स्थानिक तरुणांनी त्याच्या कार्यात सामील होण्यासाठी गर्दी केली आहे. कोणीही मागे राहू नये म्हणून ते एकत्रितपणे दैनंदिन सेवा प्रदान करतात. विलास पवार सारख्या समर्थक व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली सूरजने रक्तदान मोहिमेसह विविध धर्मादाय उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी स्वयंसेवकांना एकत्रित केले आहे, ज्यामुळे समाजातील असंख्य व्यक्तींना फायदा झाला आहे.
आशेचा वारसा. सूरज हेमके यांचे उल्लेखनीय कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. तो स्वतःच्या आयुष्यातील आव्हानांना तोंड देत असताना, व्यवसाय चालवत असताना आणि ताणतणावांचे व्यवस्थापन करत असताना इतरांची सेवा करण्याची त्याची अढळ वचनबद्धता दिसून येते. त्याची आर्थिक परिस्थिती भलेही चांगली नसली तरी गरजूंना मदत करण्याची त्याची इच्छा अतुलनीय आहे. अलीकडेच त्यांनी स्थानिक सरकारी रुग्णालयात रुग्णांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यास सुरुवात केली आहे आणि कठीण परिस्थितीत असलेल्या व्यक्तींना मदत करत आहेत. इतरांच्या फायद्यासाठी वैयक्तिक वस्तूंचा त्याग करण्याची त्याची तयारी यातून सूरजचे समर्पण स्पष्ट होते. स्टार जेव्हा एका गर्भवती महिलेला तातडीने वैद्यकीय मदतीची आवश्यकता होती, तेव्हा त्याने खर्च भागवण्यासाठी त्याचे सोन्याचे लॉकेट विकले. स्टार ज्यामुळे तरुणांना कृती करण्यास प्रेरित करणारी सहानुभूतीची पातळी दिसून आली. तरुणांसाठी कृतीचे आवाहन सूरज हेमके यांच्या दान आणि सामुदायिक सेवेची भावना आहे. त्यांची कहाणी आपल्याला आठवण करून देते की प्रतिकूल परिस्थितीतही एखादी व्यक्ती महत्त्वपूर्ण प्रभाव पाडू शकते. एकत्र येऊन आजचे तरुण सूरजच्या उदाहरणाचे अनुकरण करू शकतात, हे सिद्ध करून की सामूहिक प्रयत्नांमुळे मोठे बदल घडू शकतात. ज्या जगात सोशल मीडिया अनेकदा वास्तविक जीवनातील योगदानांना झाकून टाकतो, तिथे सूरज हेमके एक खरा मानवतावादी म्हणून उभा राहतो. त्यांचा करुणा आणि सेवेचा वारसा दयाळूपणाच्या शक्तीचा पुरावा आहे, जो इतरांना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्यास उद्युक्त करतो.